Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस बायपासवर रेल्वे उड्डाणपुलाच्या कामामुळे रस्त्याची दुरावस्था आहे. दिग्रस शहराच्या बायपासवर रेल्वे उड्डाणपुलाचे काम सध्या बंद असून त्याचा मोठा परिणाम रस्त्याच्या गुणवत्तेवर झाला आहे. पुलासाठी माती व डांबर काढण्याचे काम सुरू असल्याने संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी व्यापला आहे. अनेक ठिकाणी पावसाचे पाणी साचून मोठे खड्डे तयार झाले असून वाहनचालकांसह पादचाऱ्यांचे हाल होत आहेत. रस्ता खराब झाल्याने लहान मोठ्या अपघातांची शक्यता वाढली आहे. दुचाकी चालकांना विशेषतः अडचणीचा सामना करावा लागत आहे. वाहनांचे नुकसान, वेळेचा अपव्यय आणि अपघातामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढला आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. काम सुरू असताना पर्यायी व्यवस्था किंवा नियमित देखभाल न केल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे, असे एका रहिवासीने सांगितले. पावसाळ्यात परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे, असेही त्यांनी नमूद केले. वाहनधारक व स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वेळेवर दुरुस्ती आणि पर्यायी मार्गाची मागणी केली आहे. पुलाचे काम पूर्ण होणे महत्त्वाचे असले तरी त्यासाठी नागरिकांच्या सुरक्षिततेकडेही लक्ष द्यावे, अशी मागणी केली जात आहे. Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.